नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आता आपण मनाचेश्लोक ही सिरीज चालू केली आहे. त्यातले एक ते पंचवीस श्लोक आपण बघितले आहे आणि आज आपण त्या पुढचे श्लोक बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता पुढचे श्लोक चालू करूया. पुढचा श्लोक असा आहे की देह रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. असा हा सव्वीसावा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार व्यक्तीला सांगतात की जीवनात जितके काळजी घेतो तितकेच मृत्यू अपरिहार्य आहे. म्हणून श्रीरामाच्या भक्ती मार्गावर निघा आणि भवसागराच्या चिंतेला सोडून मुक्तता प्राप्त करा. असा हा सव्वीसावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. भवाच्या भये काय भीतोस लंडी, धरी रे मना धीर धाकसी सांडी. रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नृपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. असा हा सत्तीस सत्तावीसावा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार सांगतात की तुम्ही भवसागराच्या भयानकतेची भीती का घेत आहात? श्री रामासारखा स्वामी तुमच्याशी आहे. त्याची भक्ती करा, त्याचे अनुग्रह करा आणि शरणागत व्हा. श्रीरामाने कधीही कोणाला वाईट केले नाही आणि त्याचा कोप सुद्धा तुमच्यासाठी मार्गदर्शक असतो. असा हा सत्तावीस सत्तावीसावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. मना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. असा हा अठ्ठावीसावा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार सांगतात की राम नेहमीच कोदंडधारी आहेत आणि त्याचा भक्तांसाठी एक महापराक्रमी संरक्षण आहे. काळाच्या पुढे देखता आणि जीवनाच्या भयंकर परिस्थितीमध्ये राम आपल्याला साथ देतात. सत्याच्या मार्गावर वागणे आवश्यक आहे आणि राम त्याच्या भक्ताचा अभिमान कधीही सोडत नाही. असा हा अठ्ठावीसवा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर शिवलीला अमृत ऐकायचं असेल तर ती वरती आय बटनवर लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि या आधीचे मनाचेश्लोक आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग पुढचा श्लोक चालू करूया. पदी राघवाचे सदा ब्रीदगाजे, वळे भक्तरी पुशिरी कांबिवाजे. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासभिमानी.
असा हा एकोणतीसवा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार रामाच्या महानतेचे आणि त्याच्या भक्तांच्या प्रेमाचे वर्णन करत आहे. रामाचे पाय त्याची कीर्ती सदा गाजत राहील आणि भक्त रामप्रेमात अभिमान व्यक्त करीत त्याच्या व्रताचा जय जयकार करतात. रामाच्या महतीने संपूर्ण जीवन आणि संपूर्ण जग त्याच्या प्रेमात बुडलेले आहे. असा हा एकोणतीसवा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. समर्थाची या सेतका वक्र पाहे असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही नुपेक्षी कदा रामदासा अभिमान. असा हा तिसावा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार समर्थ रामदासाच्या कार्याची आणि लीलाची प्रशंसा करत आहेत. त्यांनी केलेली कार्य आणि त्याची महती विश्वभर प्रसिद्ध आहे. रामदासाच्या कार्याच्या भवा तेला कोणत्याही अडचणींना समोर ठेवत नाही. हे लोक त्याच्या अभिमानात कायम टिकतात आणि त्याचा मार्ग भक्तीचा मार्ग आहे. असा हा तिसावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. तर असे आज मी तुम्हाला पाच श्लोक सांगितले आहे. पाचही श्लोक आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.